Welcome back to my channel. आणि इथं तुम्ही बघू शकता आता कुरवडी करायची तयारी चालू झालेली आहे. आणि आता इथं बघा चिकावरचं जे पाणी होतं ते मी काढून घ्यायला लागलेले. आपण सकाळीच ह्याचा ब्लॉग अपलोड केलेला होता चिक काढलेला, जर तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या, त्याची लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि इथं आता बघू शकताय आता पीठ शिजवायच्या तयारीला आम्ही लागलेलो आहे.
घेऊ काढून पातेल्यात.
दुसरं पातेलं. अच्छा, त्यावर. चला, सामान.
रात्रीचे काय बाई, तुम्हाला खावा वाटत नाही तुम्ही करू देत नाही. पप्पा बघा किती एक्सायटेड आहेत कुरड्यासाठी. आता मगाशी म्हणतात कसं मात दोन्हीच करताय का, म्हणलं हां थोडा एक पातळ तर ठीक आहे, हवा एवढा निघाला. आणि म्हणतात मग आता टाका बरं, तसलं काही खायला वाटत नाही.
इथं बघू शकता हे बघा ह्या पातेल्याने एक पातेलं चिक निघालाय.
आम्ही तर भया आता पापड वगैरे करू नाही.
तर एवढंच पातेलं पाणी आणि वरती एक वाटी दीड वाटी पाणी मी एक्स्ट्रा ठेवलं इथं गरम व्हायला पातेल्यामध्ये. पातेल्याला खालनं अगदी थोडासा तेलाचा नॉर्मल हात पुसून घेतला होता, म्हटलं खाली लागणार नाही म्हणून. आणि आता थोडीशी चांगली उकळी येऊ देते पाण्याला, तोपर्यंत आत्तीही बाहेर येतील आणि मग बनवायचे. तसं तर मी सांगू का तुम्हाला, कुरवडी मी पूर्णपणे आजीच्या पद्धतीने बनवते, म्हणजे आई अशीच बनवायची, पण आता बनवतानाही एकदा म्हटलं आजींना विचारूया आणि मग बनवूया, तर अशा पद्धतीने बनवायची. इथं बघू शकताय बघा किती मस्त चिक निघालाय ना, एकदम पांढरा शुभ्र दिसतोय हे बघा. आणि इथं आता मी ह्या पाण्यामध्ये घालते चवीपुरतं नमक, मीठ <laughs> आणि छान मस्त आता हलवून घेते त्याला थोडंसं.
लागलेलं त्यात गेलं बघ नमक. त्यात जायचं नाही ना.
आणि आत्तींना म्हटलं तुम्ही ओता म्हणलं चिक, मी हलवते म्हटलं, कारण फास्ट जरा आता हलवायला लागेल आणि म्हणून म्हटलं थोडंसं दोघी मिळून अधूनमधून हलवूया म्हटलं. मग आता आत्ती ओततायत, बारीक धार लावलेली आणि माझं इकडं हलवायचं चालू आहे, पण धूर परत अचानक एकदमच इतका झाला की डोळ्यातनं खूप गेला.
नमक अगं बाई, नमक मी टाकले तुम्हाला बघा मला टाकलं चालतंय. पोळ्या बी लागलं बाई. जरा वाटलं तर मी हलवते जरा, हात भरून येत तुमचा बी. गाठी नाहीत झाल्या,
नाही ते
एकसारखं दिसतंय. आत घाल की पिठात जरा दाखव वरण, मोबाईल आत घालशील. बस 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 मागं घे, मला लई पोळ्या लागल्या. हां.
तर इथं मला आजींनी जसं सांगितलं होतं तसं जेवढा चीक आहे तेवढंच पाणी घेतलं मी आणि एक वाटी जास्त, म्हणजे तुम्हाला मी आता दाखवलं तेवढं, तर तेवढं सगळं पाणी ह्या चिकात बसलेलं आहे. आता छान मस्त ह्याला मी एकसारखं हलवून घेते. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची टीप मला आजींनी सांगितली होती, जसं आपण हलवत राहतो ज्या डायरेक्शन तसंच हलवत राहायचं, आतली पळी वगैरे अजिबात उचलायची नाही, उचलले की गाठी झाल्याच म्हणून समजा. तर जसं मला आजींनी सांगितलं होतं अगदी तसंच मी केलेलं आहे. तर पीठ आपलं कसं होतं हे मी तुम्हाला दाखवते आणि बघा आणि मलाही कमेंट करून सांगा जरी काही कमी जास्त असेल तरीही. <laughs>
हा <laughs> नाही बा, ती मगाशी मला हलवायला येणं झालं, म्हणजे रात्रीच आधी जरा हात दुखत होता, पण आज म्हटलं उगा अपघात बसायला घेतात जरा तुम्ही हलवता थोडं, नाही होतंय चांगलं.
इकडं तापाय लागलेले.
का हात काय
ती कपडा पूर्ण तापलाय.
मला पहिल्यांदा करायचंय म्हणून.
सगळं तकलीफ लोकांची तशीच कामं.
हो मग काय तरी ती गाठी येत नाही त्याला हो.
नाही त्या दिसत गाठी.
बरं झालं मोठी पळी घेतली.
हो हो.
हा मोठी पळी
हम्म.
पातेला आवडतंय का बरं? बाय आपले लागले नाही तुम्हाला.
अगं किती दाबलंय तर खाली. ते काय नेपाळून जमतच नाही. दुसऱ्याला वाटतं नुसतंच फिरवतंय काय बी. त्या दगडावर नेऊन निसटतंय.
हे दगड हो का हे का काढूया दगड बाजूला, तिकडं इकडचं एक राहिला.
हा राहू दे राहू दे, साईडला गेला दगड. राहू दे, त्याचं काय होतं एवढं. त्यामुळे हे कोण किती तर दाबलं तर ते हलतंय.
हा वास यायला लागला बघा चांगला, आता
शिजायला लागले.
जायला लागलं.
आणि इथं आता बघू शकताय तुम्ही पीठ वैरून बराच वेळ झालं. आता इथं आरावरती ठेवलेलं आहे जरा, म्हणलं छान मस्त जरा शिजेल वाफलेल चांगलं. एक मिनिट हा, तुम्हाला दाखवते मी. अजून थोडंसं वाफलवून घ्यायचं आहे बरं का, पण म्हटलं व्हिडिओ घेत होते म्हणून तुम्हाला दाखवावं म्हटलं. हे बघा, वाफ वगैरे असल्यामुळं थोडंसं तुम्हाला लालसर कलर दिसतोय व्हिडिओमध्ये, पण नाही तसं काय, पांढरं शुभ्र आपलं पीठ झालेलं आहे असं.
झाले.
आता बघते शिजले का, हां शिजले, आत्ती म्हणलं चांगलं शिजले. तर काढूया आता. थोडंसं पाण्याचा हात बुडवून घेतला आणि हाताला लावून बघितलं तर चिकटत नव्हतं, म्हटलं चांगलं शिजलेलं आहे पीठ. तर घेतो आता कुरड्या घालून पटपट. <laughs> लक्ष्मीताई येणार होत्या म्हणून त्यांची खूप वाट पाहिली, पण त्या काय आल्या नाहीत. म्हटलं आता चला, त्यांनाही काम होतं वाटतं, त्याच्यामुळे त्या आल्या नव्हत्या.
आणि पहिल्यांदाच करायचं असल्यामुळं मला वाटायचं जरा सोबत असल्या म्हणजे कमी जास्त तर नेहमी बनवतात ना, मग थोडा त्यांनाही अनुभव असतो. म्हटलं येतील जरा कमी जास्त, पण काय त्यांनाही झालं नाही.
मम्मी दादा हसले की
त्याला हे व्हायचं त्याला बोल.
खाली त्याला बरं किती लावलं इथं तेल. अगं बाई पळतंय ग धरायला. पिलू तिथला रुमाल आण रे, नॅपकिन आण पप्पा इकडं.
रुमाल
मग इथंच घालू आधी बघ का उन्हाच घालू आधी तिकडं.
होय का शूटिंग तसं.
मम्मा गरम गरम चटकही व्हायला लागले ते.
आणि इथं बघू शकताय तुम्ही, इथं मी कुरवडी घालून घ्यायला लागलेले. थोडीशी एक मोठी चिपळी होती, त्यांना थोड्याशा घालून घ्यावं म्हटलं 2-3 शेवगं होतील एवढ्या, कारण महालक्ष्मीच्या पुढं वगैरे म्हटलं तळलं की अशा मोठ्या मोठ्या ठेवायला छान दिसतात कॅरी बॅगमध्ये घालून. त्याच्यामुळे इथं थोड्याशा अगोदर मी मोठ्याच करून घेते सुरुवातीला, एक 3 ते 4 शेवगे होईल एवढ्याच पाडणार आहे मोठ्या, आणि बाकी लहान जे आपली चकती आहे त्यांना पाडून घेते. इकडं आता आत्ती मला देत आहेत पीठ भरून, त्याच्यामध्ये मी घेते आता पटपट मग सगळे कुरवड्या घालून. <laughs>
एकदम गोल तेल आलं.
आणि इकडं जो एकदम लहान शेवगा आहे ना बघा, त्याच्या इकडं मी पाडून घ्यायला लागले एका साईडला, म्हटलं सगळं एकत्र मिक्स करायला नको म्हणून.
मम्मा तू कसलं वागायला लागलंय, कसलं वाटायला लागलं.
तर ह्याच्या मस्त पडत होत्या, एकदम छान नाजूक दिसत होत्या. तुम्हाला मी जवळून दाखवेनच पुन्हा.
मग शेवग्यात हात बोट घातलेलं ते कापलंय माझ्या हाताला.
कवा घातलं?
आत्ता तिकडंच पीठ काढताना लय कातडशी झाले. बरं झालं ना तुम्ही आला ती, आम्हाला एकच वाजले असते आता, तरी 9 वाजता बाहेर आले माहिती आहे. चला इकडचे पाडते मी तवर. 3 शेवग्याचे 3 प्रकार झाले त्याच्यात.
बापू तरी त्याचं मोठं झालं म्हणायला लागलं.
होय काय? <laughs> शेवग्यात 2 तेच हे होत्या त्याच्यामुळं.
असू द्या बघा जरा तुमच्या टाकते जरा फिरवून हे.
होय होय, आत्ती म्हणते तर नवीन रगात आहे हलवताना मगाशी.
होय.
आत्तीला पातेल दाबून धरायला लावलं तर लय स्पीडनं हलवत होती मी.
पण बरोबर.
मी मला वाटायचं कधी नाही ते करायला जायचं, पण हलवण्याच्या मापानं आणि हिन गाठी बिटी लय झाल्या म्हणजे पुन्हा आधी
हं. आणि गिटळ्यानं नाही, पण गाठी बिटी अजिबात झालं नाही, व्यवस्थित झालं.
म्हणून ती लय असं जोरात आत्तीच असं असं पातेल धरून मला मी नुसती अशी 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 करत होती ना. आत्ती हा हा नवर लागत बघ
ताकदीनं पातेलं आलं का तरी?
पातेल हलत होतं लय वा.
होय.
हा
काय तर तुम्ही गमतच केली.
का
तुम्ही गमतच केली म्हणजे नाही होय, मोकळच जाते.
ती चटकी ही झाली.
आणि इथं आता तुम्ही बघू शकताय आलं परत थोड्या वेळानं लक्ष्मीताई, त्याच्यामुळे मग जरा दोघींनी मिळून पाडले आम्ही. पण परत काय झालं की एक शेवगामध्येच त्याला प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळे एकच शेवगा चालत होता. आणि आता लक्ष्मीताईच्या घरनं जाऊन आणायचं तर त्यांचं घर खूप लांब आहे, म्हणून मग परत म्हटलं मीच एका शेवगाने परत पाडल्या. मला त्यांनी दोघींनी दिलं भरून, थोडंसंच राहिलं होतं, एक 5-6 शेवगे होतील एवढंसंच राहिलं होतं पीठ, त्याच्यामुळे झालं. आणि म्हटलं काय जरी थंड झालं कमी जास्त राहिलंच तर त्याच्या गोल गोल चकल्या आपल्या पाडाव्यात म्हणलं, मुलांना आवडतात म्हणून तसलं. तर बघा आता सगळं आता झालं. खॉट इकडं आणून ठेवली होती सावलीलाच, म्हटलं उन्हात नको, आधीच उपवास आहे आणि उन्हामुळे जरा जास्त फिरल म्हणून. मग आता थोड्या वेळानं उन्हात नेऊन ठेवायची मग आता उचलून.
तीन प्रकारच्या तीन शेवग्याच्या झाल्यात, त्याच्यामुळे लहान मोठ्या अशा झाल्यात. म्हणजे एक शेवग्याचा जरा प्रॉब्लेम आला त्याच्यामुळं जरा ही झालेत. इथं पहिल्यांदा जरा केलेलं थोड्या मोठ्या आहेत, एक 2-3 शेवग्याच्या केल्या होता. परत इकडं आणि जे पीठ राहिलं होतं शिल्लक थोडंफार थंड झालेलं असते इकडंच, त्याला परत अशा चकल्या थोड्या पाडल्या, काही जरा हे टाकलेत, सांडगे केलेत, भरली पण खोट.
एक दिवस पूर्ण सुकवल्या आणि दुसऱ्या दिवशी काढून परत ऊन देऊन मग आतमध्ये आणल्या होत्या. तर हे बघा मी तुम्हाला जवळून दाखवते आता, एकदम पांढरा शुभ्र अशा झालेल्या आहेत वाळल्यानंतर सुद्धा, आणि अजिबात कोणत्याही कुरडीचे तुकडे वगैरे अजिबात पडलेले नाहीत. खूप म्हणजे खूप छान झाल्या. ते तुम्हाला म्हटलं तसं शेवगे वेगवेगळे असल्यामुळे थोडेसे आकार पण वेगवेगळे झालेले आहेत आणि त्यात दोघे करायला होतो ना <laughs> त्याच्यामुळे. पण ठीक आहे, पहिला ट्राय होता माझा. कशा झाल्यात ते मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. मी तळलेले सुद्धा दाखवते तुम्हाला. नॉर्मली म्हणतात ना खपली गव्हाच्या लाल होतात वगैरे, तर असं काही नाही आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये किती एकदम पांढरा शुभ्र दिसत आहेत बघा. खूप छान वाळलेत, सुकलेत पण. आता काही नाही, डब्यात भरून ठेवायच्या. आणि इथं बघू शकताय तुम्ही बघा तळून घेतलेले.
आणि ही सुरुवातीला पहिल्यांदा तेलात टाकल्यामुळे लगेच जरा लाल झाली होती. मी बाहेर होती ना तोपर्यंत आत्तींनी तळली कशी होती बघायसाठी, त्यामुळे मला तळताना ब्लॉग नाही घेता आला. तर इथं बघा जवळून दाखवते आता, तळलेले वगैरे मस्त खुसखुशीत एकदम झालेले त्या. हे बघा, ह्याची तर खूप बारीक होती, तुम्हाला म्हटलं तसं वेगवेगळ्या शेपच्या झाले त्या. <laughs> तर इथं बघा देवासाठी थोडी अगोदर काढली आणि म्हटलं देवाला नैवेद्य दाखवावं आणि मग आत्तींना बघा म्हटलं आता.
मला तर उपवासाच्या ह्यानं बघायची नाही. पांढऱ्या शुभ्र झालेत पण खपली गव्हाच्या असून पण म्हणजे थोडं का होईना लालसर व्हायला पाहिजे, तसं बी नाही झालं.
हा. तोंडात टाकले विरघळत्या.
विरघळते. होय होय, मोठीवाली खावाई जरा आवाज येईल कुरकुरीत. घाम किती यायला लागलाय, गरम व्हायला लागले.
गम गरम लागले.
रिव्ह्यू कुरवडीचा घेते मम्मीकडनं.
काय खाऊन तळले बी का?
हा मग बघा सांगाय खाऊन तुम्ही लय कालवा करत होता.
लय भारी लागते.
नाही, छान आहे.
किती खुसखुशीत किती झालेत आपण.
ठेव इथं.
बाय चकली चकली पीठ राहिलेलं तर चकली पाडली होती,
ते ते थंड झालेलं येत नसतं बारक्या शेवला.
त्याची चकली पाडली होती.
त्याची चकली.
छान आहे.
हा. <laughs>
चला मग मला नक्की नक्की कमेंट करून सांगा पहिल्यांदाच केलेत कुरवड्या कशा झालेत ते, आणि व्हिडिओ आपला कसा वाटला तेही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.